सकाळी थंडी आणि दुपारी कडक असं ऊन, तुम्हाला पण कफचा आणि घशाचा त्रास होतोय का? चला तर मग आज चविष्ट आणि तितकंच गुणकारी असं मसाला दूध आपण बनवतोय. जुन्या काळात आजी घरी बनवायच्या ना, अगदी तसंच. तर इथे एक चमचा ओवा घेतलाय, पातेलं गरम करून ओवा छान कडक गरम करून घ्यायचा. नंतर त्यात दोन कप इथे दूध घातलं. दूध घातल्यानंतर एक चमचा हळद घालायची आणि हे चांगलं ढवळत त्याला चांगली उकळी येऊ द्यायची. हळ हळदीमुळे घशाचं इन्फेक्शन दूर होतं, त्यानंतर कफ पातळ होतो आणि लवकर बाहेर पडतो. ओवा घातल्यामुळे पण कफ पातळ होण्यास मदत होते. आता याला चांगली उकळी आली की गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि किसलेला गूळ घालायचा आहे. गुळामुळे पण कफ पातळ होतो, घशाचं इन्फेक्शन दूर होतं आणि चवीलाही मसाले दूध हे मस्त लागतं. गुळ हा गॅस बंद करूनच घालायचा. गरम गुळामध्ये गॅस बंद करूनच घालायचा. गरम दुधामध्ये जर गूळ घातला तर हे दूध फाटण्याची आणि खराब होण्याची.